फ्रेंड्स, तर आज मी तुमच्यासमोर एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचं नाव आहे, त्या कवितेचे लेखक आहेत ज्ञानपीठ कुसुमाग्रज. या कवितेचे नाव आहे कणा. कणा या कवितेत एक विद्यार्थी दाखवलेला आहे. तो आपल्या प्रसंगांना सामोरे जातो. तर मी तुमच्यासमोर आता ती कविता तुमच्यासमोर प्रस्तुत करत आहे. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दळलेले, केसावरती पाणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दळलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर हसला नंतर हसला, बोलला वरती पाहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंती खचल्या चूल विझली, भिंती खचली चूल विझली, होते नव्हते सगळे गेले. भिंती होते नव्हते सगळे गेले. कारभारणीला सगळं घेऊन सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार सारा, पण मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. तर मित्रांनो, मला या कवितेवरून एक प्रसंग आठवलेला आहे. त्या जेव्हा आपण परीक्षेसाठी बसतो तेव्हा आपल्याला एक दोन प्रश्न अडतात, तर आपण दुसऱ्याकडून मदतीची अपेक्षा करतो. तर थोडे जरी मार्क गेले तरी चालतील, पण कोणाची मदत न घेता जर आपण केले तरच आपण हुशार आहोत. Thank you sir.